नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील एकोणपन्नासाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या श्लोकात चारशे पंचावन्न ते चारशे चौसष्ट एकूण अकरा नावं आहेत. सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः. या श्लोकातलं पहिलं नाव सुव्रतः. सु म्हणजे चांगला, ज्याने चांगल्या प्रकारची व्रत अंगीकारली आहेत असा. जसं सर्व भूतमात्रांचा सांभाळ करणे, त्यांचा योगक्षेम करणे, सर्व सृष्टीचे नियमन करणे इत्यादी. दुसरं नाव सुमुखः, ज्याचे मुख किंवा मुद्रा अत्यंत प्रसन्न आहे तो सुमुख, किंवा ज्याच्या मुखावलोकनाने अमंगल टळतं तो सुमुख. ओंकार स्वरूप गणपती त्यालाही सुमुख म्हटलं जातं. तिसरं नाव सूक्ष्मः. परमात्मा हा प्रथम सुव्रत म्हणजे सुशील म्हटला गेलाय, नंतर तो सुमुख म्हणजे प्रसन्न वदन संबोधला गेलाय आणि आता त्याला सूक्ष्म म्हटलं आहे, जो इंद्रिय, मन, बुद्धी याच्या पलीकडचा आहे. ज्ञानेंद्रियांनी ज्याचे ज्ञान होणे अशक्य आहे म्हणून तो सूक्ष्म. चौथं नाव सुघोषः. शोभनः घोषः यस्य सः इति सुघोषः. ज्याचा घोष शोभन आहे तो सुघोष. आध्यात्मिक ज्ञानस्वरूप असलेले वेद मानवाचा श्रेष्ठ पुरुषार्थ मानवाला पटवून देत आहेत म्हणून तो सुघोष. इथे सु म्हणजे हितकर, सुनिश्चित असे दोन्ही अर्थ आहेत. सर्वं खलु इदं ब्रह्म किंवा प्रधानं ब्रह्म, अयम आत्मा ब्रह्म, तत्त्वम असि, अहम ब्रह्मास्मी हा जो चतुर्मुखानं केलेला उपदेश हा घोष स्वरूप आहे. हा सुघोष या नावाचा अर्थ.
मेघांच्या किंवा समुद्राच्या गर्जनेप्रमाणे गंभीर निनाद या ध्वनीत भरून राहिला आहे. पाचवं नाव सुखदः. सुखम ददाति इति सुखदः. सुखद म्हणजे नाम, रूप, गुण, शील या सर्वांच्या योगे परमात्मा हा सर्वांना सुख देणारा आहे. सहावं नाव सुहृत. निरपेक्ष भावनेने सहाय्य करणारा, सद्भावना बाळगणारा म्हणून मित्रासारखा असणारा हा सुहृत या नावाचा अर्थ. सातवं नाव मनोहरः. परमात्मा हा पुरुषोत्तम आहे, आदर्श पुरुष आहे, ज्याच्याकडे मन आकर्षित होतं. सौंदर्य, सद्गुण यांनी तो युक्त आहे आणि आनंदरूप आहे, त्यामुळे त्याच्याकडे मन ओढ घेते. हा मनोहर या नावाचा अर्थ. आठवं नाव जितक्रोधः. क्रोध हा सर्व विकारांचे मूळ आहे. ज्याने क्रोधावर नियंत्रण मिळवलेले आहे, ज्याने क्रोध जिंकला आहे तो जितक्रोध. जगताचे कल्याण आणि धर्म संरक्षण यासाठीचा अवतार, त्याचं नाव जितक्रोध. नववं नाव वीरबाहू. ज्याचे बाहू भुजदंड बलशाली आहेत तो वीरबाहू. तो अत्यंत पराक्रमी आहे. दहावं नाव विदारणः. या श्लोकातही ओळीनं आलेली ही विष्णूंची नावं ही विशेषणच आहेत. मनोहर म्हणजे रूपवान, जितक्रोध म्हणजे संयमी, वीरबाहू म्हणजे पराक्रमी बलशाली आणि विदारण म्हणजे सर्व संकटांवर मात करणारा पराक्रमी. नरसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचे पोट फाडले यावरूनही त्याला विदारण हे नाव प्राप्त झाले असावे. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील एकोणपन्नासाव्या श्लोकातल्या सुव्रत, सुमुख, सूक्ष्म, सुघोष, सुखद, सुहृत, मनोहर, जितक्रोध, वीरबाहू आणि विदारण या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.